Welcome to Rashmi's Rasoi. आपण कोणत्याही लग्न कार्याला किंवा पार्टीला गेलो का सर्वात आधी जेवणाच्या इथे आपला हात बुंदी रायत्यावर जातो आणि सर्वांनाच प्रश्न पडतो का हा बुंदी रायता एवढा छान कसा बनतो. म्हणून ठरवलं का तुमच्यासाठी आज मी घरच्या घरी क्रिस्पी बुंदीपासून बुंदी रायता कसा बनवायचा ही रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बुंदी रायता बनवण्यासाठी सर्वात आधी आपण बुंदी तयार करून घेणार आहोत. बुंदी बनवण्यासाठी आपण एक वाटीभर चण्याचं पीठ किंवा बेसन घेतलं आहे आणि एक वाटी आपण पाणी घेणार आहोत. पण पाणी फक्त आपण पाऊण वाटीच यूज करणार आहोत. हे जे आपण एक वाटी बेसन घेतलं आहे ना, सर्वात आधी हे बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, भजी बनवायची असो, पिठलं असो, कोणताही बेसनचा पदार्थ असेल तर बेसन नेहमी चाळूनच घ्यायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. तुम्ही बघू शकता पूर्ण बेसन आपण चाळून घेतलं. आता बुंदी रायत्यासाठी जेव्हा आपण बुंदी बनवतो तेव्हा मीठ घालायची गरज नाही. आता थोडं थोडं करून आपण पाणी ॲड करणार आहोत. सुरुवातीला मी अगदी पाव कपच पाणी ॲड केलं, कारण का सर्वांनाच माहिती आहे बेसन भिजवताना अगदी थोडं थोडं पाणी ॲड करूनच बेसन भिजवायचं असते. हे बघा, आपण जवळपास पाऊण कप एवढं पाणी यूज केलं आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे आपल्या बेसनवर डिपेंड असतं का पाणी किती लागणार आहे. कधी कधी बेसन अगदी जाड दळलेलं असतं, मग पाण्याचं प्रमाण थोडं जास्त लागतं. हे अगदी विकतचं बेसन होतं, मी सम्राट कंपनीचं हे बेसन घेतलं होतं, त्यामुळे हे बघा बरोबर पाऊण कप एवढंच पाणी आपल्याला लागलं आहे. आता व्यवस्थित हे आपण बेसनचं पीठ आहे ना फेटून फेटून घ्यायचं आहे. एक 5 ते 6 मिनिटासाठी तरी आपण हे बेसनचं पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे बघा, 5 ते 6 मिनिटासाठी बेसन अगदी व्यवस्थित आपण असं फेटून फेटून घेतलंय, म्हणजे ते हलकं होतं आणि सोडा वगैरे घालायची काहीच गरज लागत नाही. त्याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सी हवी, पण एकदम पातळ पण नाही. जेव्हा आपण चमचा याच्यामध्ये डुबवतो तेव्हा हे बघा लगेच म्हणजे असं जाडसर असं आपल्या हाताला लागायला हवं, म्हणजे अगदी बरोबर आहे. आणि जर असं कळत नसेल तर मी सांगितलेल्या प्रमाणातच तुम्ही 1 कप बेसन असेल तर पाऊण कप पाणी वापरू शकता आणि कोणत्याही कपचं मेजरमेंट घेऊन तुम्ही हा घोळ तयार करू शकता.
आता आपलं हे चण्याच्या पिठाचं किंवा बेसनचा घोळ तर तयार आहे. तर चला लगेचच आपण बुंदी पाडायला सुरुवात करूया. तेल पण आपलं छान गरम झालं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवते, कारण का आपल्याला बुंदी तेलामध्ये पाडताना तेलाचं टेम्परेचर अगदी व्यवस्थित हवं, म्हणजे खूप हाय पण नको आणि खूप लो पण नको आहे. म्हणजे बुंदी तेलामध्ये टाकली का लगेचच ती वर यायला हवी आहे. चेक करूया. हे बघा, आता हा मी झारा घेतलाय. आपण पुऱ्या तळायला वगैरे जो झारा यूज करतो ना, हाच झारा घेतलाय. म्हणजे तुम्हाला बुंदी पाडायसाठी खास तो बाजारासारखा वेगळा विकतचा झारा घ्यायची गरज नाही. असं हे झाऱ्यावर आपण बॅटर ॲड करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता कशी सुंदर अशी गोल मटोर बुंदी पडते तेलामध्ये. हा झारा असाच पकडून ठेवायचा, हलवायची वगैरे काहीच गरज नाही, आपोआप ती बुंदी ह्याच्यावर पडते. आणि तुम्ही बघितलं असेल का झाराभरच मी बॅटर ॲड केलं आहे, एक्स्ट्राचा आणखीन बॅटर मी ॲड करणार नाही. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूनच बुंदी कंटिन्यू असं स्टर करत किंवा हलवत राहून तळून घ्यायची आहे. आणि सर्वांनाच माहिती आहे बुंदी तळायला काय वेळ लागत नाही, अगदी 1 ते 1.5 मिनिटातच बुंदी तळली जाते. तुम्ही बघू शकता किती छान गोल गोल अशा ह्या आपल्या बुंदी पडल्या आहेत. लक्षात ठेवा, बुंदी तळताना गॅसची फ्लेम अगदी हायवर पण नाही ठेवायची, नाहीतर ती वरून अगदी लगेचच लाल होते आणि आतून मग व्यवस्थित शिजली जात नाही किंवा क्रिस्पी बनत नाही. 1 ते 1.5 मिनिटातच लो टू मीडियम फ्लेमवर मोत्यासारखी बुंदी आपली ही तळून झाली आहे. आता ही तळून झालेली बुंदी आपण ह्या स्टेनरमध्ये काढून घेणार आहोत. थोडी पण तेलकट झाली नाही, तुम्ही बघू शकता. आणि अशाच पद्धतीने उरलेली बुंदी देखील आपण तळून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता थोडी थोडी करून सर्व बुंदी आपली व्यवस्थित तळून झाली. ही बुंदी तुम्ही महिनाभर देखील असंच डब्यात स्टोअर करून ठेवू शकता आणि ह्याच बुंदीने आपण नरम बुंदी देखील बनवू शकतो. म्हणजे आपण जी शेव बुंदी खातो किंवा प्रसादासाठी बुंदी असते ना, गोड बुंदी, ती देखील या बुंदीपासूनच आपण बनवू शकतो. आता ही तयार झालेली बुंदी थोडी गार झाली की आपण ह्याचा Boondi Raita बनवणार आहोत. आपण बनवलेली बुंदी तर अगदी तयार आहे Boondi Raita बनवण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता, हे बघा किती क्रिस्पी पण झाली आहे, अगदी हाताने तुटेल अशी क्रंची आणि क्रिस्पी झाली आहे. नंतर आपण 200 ग्राम दही यूज करणार आहोत. गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर, काश्मीरी मिरची पावडर, चाट मसाला, चमचाभर साखर घेतली आहे आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी आपण या बोलमध्ये हे 200 ग्राम जे दही घेतले ते काढून घेऊया. आणि लक्षात ठेवा, Boondi Raita बनवताना कधी दही ना असं छानसं फेटून घ्यायचंय, मिक्सरला लावू नका. फेटून घेतलं का खूप पातळ होत नाही, छान घट्टसरच राहतं. आता व्यवस्थित मी हे फेटून घेते. तुम्ही बघू शकता दही अगदी आपण फेटून घेतलं, एकदम स्मूथ झालं आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी ॲड करणार आहोत. आणि हे ना मी चिल्ड वॉटर घेतलं, कारण का सर्वांनाच माहिती आहे Boondi Raita जेवढा थंड असेल तेवढाच खायला खूप सुंदर लागतो. पाणी ॲड केलं का व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बघा, पाणी ॲड केल्यावर आपण दही छान पुन्हा एकदा फेटून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये चमचाभर साखर घालणार आहोत. साखर आवर्जून घाला, कारण का साखर ॲड केली का बुंदी रायत्याची टेस्ट खूप छान येते. चवीप्रमाणे मीठ, हा अगदी थोडासाच चाट मसाला घेतला आहे. आता सुरुवातीला मी अगदी 2 चिमूट एवढाच चाट मसाला घालते. काश्मीरी मिरची पावडर ती पण चिमूटभरच घातली आहे. थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत, म्हणजे साखर आणि मीठ मेल्ट होईल याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता सर्व इन्ग्रेडियंट्स आपले व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता या स्टेजला आपण ही जी बुंदी तळून ठेवली आहे ती ॲड करणार आहोत. बुंदी कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे आपण करू शकतो. पुन्हा एकदा मी हे मिक्स करून घेते. हे बघा, बघून तर तुम्हाला थोडंही वाटणार नाही का ही बुंदी आपण घरीच बनवली आहे.
आता हे रेडी झालेला Boondi Raita आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असा तयार झालेला हा Boondi Raita आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतो. कोणताही पुलाव, बिर्याणी, टोमॅटो राईस किंवा साधी तिखट भाजी असेल तरी पण आपण तोंडी लावण्याकरता हा Boondi Raita बनवू शकतो. तुम्हाला पण जर मी बनवलेलं घरच्या घरी ही अगदी क्रिस्पी अशी बुंदी आणि त्याच्यापासून बनवलेला हा बुंदी रायत्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी घरी हा Boondi Raita ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा Boondi Raita कसा झालाय तो. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या बुंदी रायत्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.